बघा, आज आमच्या माता माऊल्यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्व संघटना, पक्ष, मंडळ सगळ्यांनी हा मोर्चा काढला. हा मोर्चा काढला होता कशा संदर्भात, तर दिल्लीपासून आज निगडीपर्यंत ज्या महिलांवरती अन्याय अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, त्या सगळ्या गोष्टी घडत आहेत, त्यांना न्याय कोण देणार, कधी देणार आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यावरती सरकारकडे काय उपाययोजना आहे की नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, अन्याय आता एखादी माता माऊलींची डेथ झाल्यानंतर मोर्चा काढून अन्याय अत्याचाराविरुद्ध आपण न्याय मागणार, त्यासाठी या सगळ्या महिला इथं उतरल्या होत्या. पण ह्या शहरात एक बारीक निरीक्षण जर केलं ना आपण, तर या बलात्काराला समर्थन करणारी बीजेपी घरात बसली आहे. कुणी सुद्धा नव्हतं त्या विंगचे, तिथं कुणी सुद्धा नव्हतं. आज तुम्ही बघितलं असेल तळागाळातल्या सगळ्या महिला इथं आल्या आहेत. का बरं बीजेपीला काय फक्त त्यांच्याच महिलांवरती अन्याय अत्याचार झाले होते रोडवर येणार आहेत. तुम्ही बघितलं असेल पंधरा दिवसापूर्वी इथे एक मोर्चा निघाला होता, मोठा मोर्चा होता. मोर्चा कशासाठी होता तर बांगलादेशमध्ये झालेल्या हिंदूंवरती अन्याय अत्याचार. बघा, हिंदूंवरती अन्याय अत्याचार या देशात नाही, जगाच्या पाठीवर कुठेही होऊ द्या, आम्ही भारतीय म्हणून खंबीरच असू, त्याच्यात काही दुमतच नाहीये. पण हे आमच्या माता माऊल्यांवरती भारतामध्ये दिवसा ढवळ्या बलात्कार होत आहेत, दिवसा ढवळ्यावर त्यांच्यावरती डोमेस्टिक व्हायलन्स होत आहेत, त्याच्यावरती कोण बोलणार आहे? हे सरकार सत्तेत आहे, हे बोलतंय की नाही त्याच्यावरती? काही सरकार मूग मूग गिळून बसलंय. तर असं म्हणजे काल परवाचा डाऊट आणि सगळ्या सोशल मीडियावर हेच वातावरण फिरतंय की बघा महाराजांचा पुतळा पाडला की पडला. कारण बेला बदलापूरचं जे प्रकरण होतं ते चिघळत चाललं होतं खूप, आणि ते चिघळत जात असताना त्या प्रकरणाला कुठेतरी दाबण्यासाठीच हा प्रकार घडवला गेला असावा असा शक्यता आहे, अशी शंका आहे.
हे जे आंदोलन आम्ही अ, कमिशनरकडे इकडे तिकडे शाळेमध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन देत आलोय. आज दोन महिने आम्ही झगडत आहोत, पण सरकार काय न्याय देत नाही. तरी ह्याच्यावर अ, निषेध झालाच पाहिजे आणि आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आमची मुलं, मुली, सुना, नातवंड शाळेत गेली की घरी कशी येतील ह्याच्या ह्याच्या आम्ही चिंतेत असतो. हे.
जिजाऊ ब्रिगेडची जिल्हा सचिव वृषाली साठे. मला फक्त एकच वाक्य बोलायचं की सरकारने जर लवकर नाही ना ह्याच्यावर अ, त्यांनी अंमलबजावणी केली तर फक्त एकच वाक्य की जसं आमच्या सुनीताताई बोलल्या की पाचशे महिलांचा मोर्चा घेऊन त्या जातील मंत्र्यांकडे आणि तिथं आम्ही आंदोलन करू. आणि एकच आहे की महिलांना जर खवळलं तर ती वाघीण आहे आणि डिवचलं तर नागिन आहे, याचा सरकारने ना विचार लवकरात लवकर करावा आणि लवकर.
आणि बलात्कार करणाऱ्या नराधमांविरुद्ध आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. खऱ्या अर्थानं हे आंदोलन करणं म्हणजे आम्हाला लज्जा वाटत आहे की अशा मोठ्या शिक्षेला आम्हाला आंदोलन करावं लागतंय. या सरकारला आम्हाला सांगायचं आहे की अशा नराधमांना तुम्ही फासावर देण्यापेक्षा आमच्यासारख्या युवकांच्या हाती द्या, आम्ही त्यांना ठार मारू, त्यांचे दोन पाय दोन हात तोडू, आम्ही रस्त्यावर फेकून देऊ. आणि या येणाऱ्या काळामध्ये सरकारने जरी पावलं नाही उचलली तर आम्ही असल्या नराधमांना ठार मारू. भले आम्हाला महिलांसाठी बहिणींसाठी जेलमध्ये जावं लागलं चालेल, फासावर लटकावं लागलं चालेल, पण आम्ही यांना आता सोडणार नाही. कारण ही राखी बांधताना आमच्या डोळ्यामध्ये आज अश्रू आलेले आहेत. या हाताने आम्ही राखी बांधून घेतोय, त्या हाताने जर नराधम या मुलींचा जीव घेत असतील, त्यांच्यावर अत्याचार करत असतील, त्यांना संपवत असतील, तर ते हात आम्ही ठेवणार नाही, त्यांना जाग्यावर आम्ही संपवून टाकू.
माझं नाव वैभव विष्णू चौगुले, मी कोल्हापूरचा आहे. आज या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामध्ये अ, जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे आणि आज खरंच आम्हाला लाज वाटते की हा जन आक्रोश मोर्चा काढण्याची आज वेळ आलेली आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये मोर्चे बिर्चे काढायची काही गरज पडली नाही पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं एकच शासन होतं की असा बलात्कार केला किंवा एखाद्या स्त्रीकडे वाईट नजरेनं जर का कोणी बघितलं तर त्याचा महाराजांची एकच शिक्षा होती की त्याचा कडेलोट करा किंवा त्याचा चौरंगा करा. आज आपल्याला देशभर, महाराष्ट्रभर आपल्याला मोर्चे काढावे लागतात. कशासाठी आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. जे कोण हे नराधम आहेत त्यांना एक तर फाशी द्या, एवढा वेळ लागला नाही पाहिजे. नाहीतर माझी सरकारकडे ही विनंती आहे की ह्या लोकांचा चौरंगा करा. चौरंगा म्हणजे त्याचे दोन हात आणि दोन पाय तोडा, नाही.
काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार. आज या ठिकाणी मानवजी कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली महिला भगिनींच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या माध्यमातून या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं की मणिपूरपासून सुरू झालेला हा जो अत्याचाराचा जो सिलसिला आहे तो आज आपल्या इथे निगडीमध्ये कीर्ती महाविद्यालयापर्यंत येऊन थांबलेला आहे. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील आणि दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री असतील, त्यांचं या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेवर अजिबात लक्ष नाही. महाराष्ट्राच्या प्रगतीच्या बाबतीमध्ये लक्ष नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक उद्योगधंदे आणण्याच्या माध्यमातून त्यांचं लक्ष नाही. फक्त तोडो फोडो आणि राज्य करो हीच यांची फक्त भावना आहे आणि महाराष्ट्र पूर्णपणे वाऱ्यावर सोडलेला आहे. आपण जर पाहिलं असेल तर या महाराष्ट्रामध्ये सत्तर वर्षाच्या आजीबाईपासून ते तीन वर्षाच्या चिमुरडीपर्यंत कोणीही सुरक्षित नाही आहे. आणि हे सगळं महाराष्ट्रामध्ये घडत असताना महाराष्ट्राच्या दोन ज्या महिला नेते आहेत, जे की आपण पाहिलं की रुपालीताई चाकणकर या महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्या रुपालीताई चाकणकर आणि भाजपच्या ज्या आहेत त्या चित्राताई वाघ या तोंडातनं ब्रश शब्द काढायला तयार नाही. अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे.
आज आपल्या भारत देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लहान मुलीपासून ते वयोवृद्ध स्त्रीपर्यंत आज कोणीही सुरक्षित नाहीये. ही या देशाची, या महाराष्ट्राची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
तहसीलदार कचेरीवर आलेले आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देशभर आज भारतातलं एकही राज्य असं नाही की जिथे महिला, मुली, कोणत्याही वयाच्या महिलांवर लैंगिक हिंसा ही वाढत चाललेली आहे.
माझं नाव अ, शोभाताई साठे. शरद पवार सा पवार साहेबांच्या गटात मी काम करते. माझं पिंपरी चिंचवड विधानसभा अध्यक्षपद आहे. महिलांवरती एवढे अत्याचार चालले, सरकारने कुठेतरी थांबलं पाहिजे, सरकारने लक्ष घातलं पाहिजे. महिला रणरागिणी आहेत, महिला अ, झाशीच्या राणी आहेत. महिलांवरती अत्याचार खूप चाललेत, इतके अत्याचार झालेत की असहन होत नाहीये.